हे आपलं सांगायलोय तुम्हाला. झाली ती. बारीक करतो म्हणजे हलवा हलवी होत नाही.
ठंडे ठंडे पानी से नहाना चाहिए. जाना आए आए जाना चाहिए. ठंडे ठंडे पानी से नहाना.
राजा जी उठिए, राजा जी चलो, आपका खाने का टाइम हो गया, उठो राजा, चल उठ.
राहू दे, बसू देऊ ग.
टाकू दे खायला त्याला का नका टाकायला.
त्याला आता तिथं मुलखाभर आहे की मोहर.
मुलका बरं नाही. तुरीचं पुष्कर टाकलं होतं काल.
ते शिंगुळ्याचं आणावं लागतं ते बुकणं आण नको, बुकणं खात नाही ती.
नाही टाकायचं का? मग
शिंगुळ्याचं आण. काल कवा टाकले पण टाकलं बुसकाट एका जागेवर करायचं अजून.
हिला इकडं कोणी बांधलं?
मी बांधलो. का? इथं व्हायला गारदाड.
बहुत बढ़िया कार्यक्रम, ओके, एकदम ओके, धन्यवाद. अली सुपर चॅट म्हणजे काय भानगड असते बाबा? याच्यावर येते का बाबा? सुपर चॅट म्हणजे काय असते?
अरे ते सर्वे करून गेली ती कवा येते आपल्याला?
सर्वे सर्वे
करून गेली की आता.
त्यांचं स्टॉकमध्ये आल्यावर येत आहे.
निवडलं का ते कोणतं आणायचे?
काय?
ते बसवायचं मोठा.
निवडलंय.
आता त्याला ते वाळू आणावं लागेल, सिमेंट आणावं लागेल.
हां.
का त्याची ते आणते?
आणि ते त्यांचे ते आणते, ती समज काय करते ते.
तसं कशाला कोणीकडे कोणीकडे लागला फिरवायला?
कोणीकडे नाही ठेवलंय आता त्याच्याकडे. त्याचं कसं असतंय सांगतो तुम्हाला. आता कंपनी निवडली आपण, हो, कंपनी निवडली की सर्वे करा येणार. सर्वे करून मालकाचा फोटो सांगतोय तुम्हाला, ऐकून तर घ्या की जरा थोडं माझं.
त्या दिवशी गेली की. हं,
सर्वे करायला आली का मग फोटो बिटो काढून जाणार हिरीचा, हिरीचा मालकाचा, हिरीला पाणी आहेच का, हिरीपाशी सूर्यप्रकाश येतोय का, त्याचा समजायचा फोटो काढून जाणार.
हं, हं, हं,
मग फोटो काढून गेला, मग कंपनीचा फोन येणार की तुम्हीच हाव का बाबा फॉर्म भरलेलं, तुम्हीच हाव का दुसऱ्यानं कोणी भरलाय, असं असते.
हं, हं, हं,
ती झालं का, फोन आला का, मग ती फोन आला की मग कंपनीचा जेव्हा स्टॉक येईल सोलर पॅनलचा तेव्हा मग ती फोन करून सांगणार, आज आम्ही तुमच्या इथं ती मटेरियल ठेवा येणार आहोत.
हं, हं.
ते मटेरियल ठेवा येणार, मटेरियल ठेवून जाणार. मग 5-10 दिवसात आहे ना परत फोन येणार, आज आम्ही बसवायला येणार आहोत ह्या ह्या तारखेला, तुम्ही समजा तयार करून ठेवा, तिथं झाडे बिडा का असली तर कापून ठेवा.
हा, ते सर्व.
मग ती येणार, बसवून जाणार, असं असतं.
मग ते शेवढं कापावं लागतं त्या एकात.
इकडच्या अलीकडच्या बघली का
हं, थोडं बोर बोर कसं बसवायचं म्हणजे.
कापून त्याला का. हां.
कापू बोरपशी बसवायचं का? सूर्यप्रकाश कुठे येत आहे बोरपशी? मी तर म्हणतो इकडच्या त्या अलीकडच्या डिगल्यावर, डिगल्यापाशी बसवा.
इकडे या पेटीच्या इकडल्या बाजूला.
हा, दोन नाही काय डिगला, दोन्ही डिगल्याच्या मध्ये नाही तर इकडे पेटीपाशी बसवा म्हणतो.
इथं तिथंच म्हणलं होतं तसं चालतं ना.
बरं, बघू काय तर नियोजन करून. असं त्याला काय असतं एवढं. कसं असतं.
काय ऊस वर आला की ऊन पडते त्याला काय.
तर झालं, ऊस उरी आले परत जर आता थोडं काय म्हणते की ते जशी असल्यामुळे ताप करते की.
तेवढं कापून द्यायचं त्याचं ताप करते.
कापून घ्यावे लागते मग शेवऱ्या समध्या. हे रे.
ते ते काम ते इकडे ठेवू.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एक नंबर कार्यक्रम. तुमच्या इथं आहे का कोण असं? नाही का? बर, बर, बर. महेश दादा, महेश शिंदे साहेब, ओके, ओके. कमेंट्स कुठून आहात? सुर्डी, सुर्डी. सुर्डी माहिती आहे का? बार्शी तालुक्यातली सुर्डी. सुर्डी मालवंडी इथून आहे दादा. तुम्ही कुठून आहात? म्हातारे, तिकडे जा. का इथेच यायचे?
उन्हाला.
असू दे, असू दे. सोलापूर जिल्हा माहिती आहे? सोलापूर जिल्हा. हा, तिथंच. अच्छा, अच्छा. मुंबईमधनं कुठून दादा? होय शपथ, फुटला हो दादा मोबाईल. मुंबईमधून कुठून दादा? वाशी, न्यू मुंबई वाशी. ओके, ओके दादा, ओके, ओके, आलं लक्षात. जाऊ दे, मी असंच जाऊन आपलं व्हिडिओ बघत जा. आपण आहे ना असं प्रत्येकाचं इंटरव्ह्यू घ्यायला चालू केलं आता. जसे की आज टाकलाय 9 वाजता, डॉक्टरची लाईफ कशी असते. एका डॉक्टर म्हणजे न्यू जर्नीवाला फर्स्ट इयरवाला मुलगा आहे, त्याचे आपण हे घेतले, इंटरव्ह्यू घेतले. आता रोज टाकत जाईल प्रत्येकाचा इंटरव्ह्यू, शेतकऱ्याचा म्हणा, नोकरदाराचा. ओके, सॉरी, सॉरी, ताई आहेत काय? चालतंय.
असू द्या ताई, असू द्या. जरा थोडा आमचा इंग्लिशमध्ये पाय वाकडा आहे हो, त्यामुळे तसं होतंय कधी कधी. असू द्या, होत असतंय कधी कधी. बाकीचं तुम्हाला आवडतात का व्हिडिओ? गरीबाचा गरीब प्रयत्न चालू आहे, हळूहळू होईल काहीतरी नवीन. असू द्या, असंच प्रेम राहू द्या आमच्यावरती. आज अजून नवीन प्रयत्न चालू केलाय, प्रत्येकाचे इंटरव्ह्यू घ्यायला. असू द्या, मी येईल बहुतेक पुढच्या महिन्यात मुंबईला. माझी बहीण आहे, ब्युटी पार्लर करते बहीण, म्हणजे मुंबईला नाही प्रॉपर, ती खुद्द आता नेरळला आहे. नेरळला ब्युटी पार्लरचा कोर्स करत आहे. तिला न्यायला यायचो आहे मी 15 तारखेला. जर जमलं तर येतोय मुंबईला. बापरे, असू द्या, असू द्या. राजा, ए राजा, असू द्या, असू द्या. जरी आलो तरी मी येईल तिथे नेरळला. म्हणजे नेरळला आलो तरी जर बाय चान्स फिरायचं ठरलं तर येतो तिकडे. तुम्ही पण मराठी आहात का? कुठून मराठी? प्रॉपर मुंबईतूनच आहात का?
निजस्वरूपबोधकम्।
असो. <laughs> नेरळ खूप लांब आहे, लांब आहे. असू द्या, असू द्या, काय नसतं एवढं. लांब जरी असलं तरी काय, मराठी माणसानं सर्वत्र जवळ असलं पाहिजे. मनाने सर्व मराठी माणूस जवळ पाहिजे. काय म्हणणं आहे तुम्हाला ह्या गोष्टीवरती? मी राहिलो गावरान, गावठी माणूस आहे मी. आता तुमच्यासारखं बोलायचा प्रयत्न करतोय. जमलं तर घ्या सांभाळून, नाही जमलं तरी पण घ्या सांभाळून.
हे आमचा राजा आहे बरं का. त्याला आहे ना खायचं झाल्याशिवाय ती कोणाकडे बघत सुद्धा नाही. ही आमची राधी, राधा म्हणता हिला आम्ही. आणि ही आमची बबली आहे, बबली. हे तिघांना खाण्याशिवाय काही येड नाही. खायचं, निवांत राहायचं. राजा, ए राजा, चल ये, चल ये इकडे, इकडे. नग म्हणतंय. <laughs> नमस्ते नमस्ते, कस काय, बरं आहे का? निवांत एकदम मजेत. नमस्ते भाई, किधर से, कुठून? खा की राजा मोरच. खा वाटत नाही हा? तर मित्रांनो, आजच्या पुरतं एवढं बास झालंय. भेटूया उद्या नवीन एका तयारीने. आज आपण व्हिडिओ टाकलेला आहे डॉक्टर्स live वरती, एका डॉक्टरची मुलाखत घेतली आहे आपण. तर मित्रांनो, मला असं वाटतं की ज्याला शिकण्याची इच्छा आहे किंवा ज्याची मुलं शिकतायत त्याने तो जाऊन व्हिडिओ बघावा. एखाद्याची खरंच परिस्थिती काय असती बाहेर जाऊन शिकणाऱ्याची, ती कळतंय तुम्हाला. तर आजच्या पुरतं एवढं बास. उद्याच्याला भेटूया. नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. आणि आत्ताच्या पुरता राम राम. भेटूया उद्या.